नमस्कार मित्रांनो, गणेश उत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा मिळाल्याने जवळपास 1800 भजनी मंडळांना प्रत्येकी 25,000 रुपयाची मदत काय शासनाने जाहीर केलेली आहे. ती मदत कशासाठी आहे, ते 25,000 रुपयाचं कशासाठी वापरायचे आहे, तर ते 25,000 रुपये साहित्य खरेदीसाठी. मग तुमचा मृदंग असेल, टाळ असेल, पेटी असेल, वीणा असेल, जे भजनाला साहित्य लागतं भजन करण्यासाठी, त्यासाठी हे 25,000 रुपयाची काय केलेली आहे, मदत जाहीर केलेली आहे. आणि त्या 25,000तून मग भजनी मंडळाने ते साहित्य घ्यायचं आहे आणि साहित्य घ्यायचं आहे. आणि ज्यांना काही ह्यासाठी अर्ज करायचा असेल त्यांनी मग अर्ज करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, प्रथमतः त्यांच्या वेबसाईटवर जाऊन तुमचं नोंद रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन करण्यासाठी मग तुम्हाला मोबाईल नंबर, तुमचं नाव, पत्ता वगैरे, त्याच्यानंतर गाव, ग्रामपंचायत, महानगरपालिका जे असेल ते तुमचा मग जिल्हा वगैरे हे सगळं ते काय करायचं आहे त्यामध्ये भरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करावं लागणार आहे, बँक डिटेलसुद्धा काय करावं लागणार आहे, ऑनलाईन करावं लागणार आहे. मग ज्याच्या नावे आपल्याला ऑनलाईन करायचं आहे त्यांचं नाव, त्याच्यानंतर त्याच माणसाची बँक डिटेल, त्याच माणसाचा परत पूर्ण पत्ता, त्यानंतर त्यांच्या घराचं कौटुंबिक हे उत्पन्नाचा दाखला, त्याच्यानंतर त्या अर्जदाराचा फोटो, असे विविध कागदपत्राचं काय करावं लागायचं आहे, ऑनलाईन करायचं आहे. आणि ऑनलाईन केल्यानंतर मग काही दिवसातच आपल्याला काय होणार आहे, भजनी मंडळ म्हणजे भजन साहित्य खरेदी करण्यासाठी 25,000ची रक्कम काय होणार आहे, आपल्या खात्यावर अदा केली जाणार आहे. मग ह्याचा जास्तीत जास्त सर्व भजनी मंडळांनी काय करायचं आहे, फायदा घ्यायचा आहे. शासनाने काय केलेले आहे, 4 ते 5 कोटी रुपयाची तरतूद यासाठी केलेली आहे. त्यामुळं गणेश उत्सव आता जवळ आलेला आहे आणि गणेश उत्सवानिमित्त विविध गणेश उत्सवाला विविध कार्यक्रम असते, तर त्यामुळं मग काय केलं आहे, भजनी मंडळाला अनुदान दिलेलं आहे. मग जे जे साहित्य लागतं त्या उत्सवामध्ये भजनामध्ये, त्यासाठी ते काय करायचं आहे, त्या 25,000 रुपयाचं प्रत्येकी भजनी मंडळाला, जे भजनी मंडळ सध्याच्या 1800 भजनी मंडळ आहे तर त्यांना प्रत्येकी 25,000 रुपये आणि आणखीन जास्तीचे काही जर असतील तर त्यांनीसुद्धा काय करायची आहे, नोंदणी करायची आहे आणि अनुदान काय करायचं आहे, घ्यायचं आहे. आणि त्यातून मग ते साहित्य काय करायचं आहे, खरेदी करायचं आहे. असं खेडोपाडी म्हणा इतर ठिकाणी बरेच असे भजनी मंडळ आहेत. मग त्या सर्व भजनी मंडळांनी काय करायचं आहे, याचा फायदा घ्यायचा आहे, कारण त्याच्या पैशातून आपल्याला साहित्य खरेदी करायचं आहे. तुम्ही काय करू शकता, भजनाला जेवढं साहित्य लागत आहे ते सगळं काय करू शकता, 25,000 रुपयाच्या रकमेवर तुम्ही साहित्य घेऊ शकता. धन्यवाद.